माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी अंगावर फाटकी साडी नेसून सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी अंगावर फाटकी साडी घालून सोलापूर लोकसभा राखीव आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात गोल्डन नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या श्रीदेवी फुलारे या सोमवारी अंगावर फाटकी साडी घालून आल्या होत्या त्यांना पाहताच माध्यमांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये त्यांना टिपले उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कोणतीही मिरवणूक न करता मी साध्या पद्धतीनं अर्ज दाखल करायला आले आहे कारण सोलापूरच्या विकासाची अवस्था आज फाटकी झाली आहे सोलापूर शहर आणि जिल्ह्याचे विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत शेतकरी कामगार तरुण यांचे प्रश्न घेऊन मी ही निवडणूक लढवत आहे असं त्या म्हणाल्या जी आता जी लोकसभा निवडणूक चालू आहे आपण बघायला बघतो की प्रत्येकजण प्रत्येकच्या प्रमाणे शक्ती प्रदर्शन वगैरे करायला बघतात आपण तसं शक्ती प्रदर्शन वगैरे न करता ज्या काही सोलापूर शहराच्या नागरिकांच्या ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मी जे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आज सोलापूर शहराची अवस्था एक फाटकी झालेली आहे गेल्या अनेक चाळीस वर्षापासून आपण प्रत्येक निवडून दिलेलं आहे त्या स निवडून आल्यानंतर ना अनेक जणांनी आपलं स्वतःचं साथ साधलेला आहे अनेक जनतेकडे त्यांनी दुर्लक्ष केले आहे जे सोलापूरचे जे नागरिक आहेत युवक आहेत ज्या महिला आहेत आणि जे शेतकरी वर्ग आहेत त्या लोकांसाठी हे काही सुद्धा केले नाही माझं एकच विनंती आहे की मी जे आता लोकसभेचं अपक्ष उमेदवार फॉर्म भरत आहे कारण की ज्या काही समस्या आहेत ते लवकरात लवकर नागरिकांनी सुटल्या पाहिजे आणि जनतेने सुद्धा मला माझ्याकडे लक्ष देऊन त्यांनी मी दहा वर्षापासून जे नगरसेवक असं ते काम केले सहा आपण काम करत गेलेलं आहे जे काम करणार उमेदवार